तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे, इकडे बिचारी अक्षरा ही रंगकळ्यावर वाट पाहत असते, पण भुवनेश्वरीने खूपच मोठा डाव रचलेला असतो. अक्षरा वाट पाहत आहे आणि अधिपती तर निम्म्या रस्त्यापर्यंत आलाही असतो. तोही फार आनंदी असतो. त्याला असं वाटत असतं, चला फायनली आता आपण अक्षराला भेटणार, आपण मास्तरीबाईला भेटणार आणि जे झालं ते सगळं सोडून द्यायचं. इकडे अक्षराही तोच विचार करत असते, मी आता सर्वात आधी काय सांगू अधिपतींना, कुठून सुरुवात करू, आधी आनंदाची बातमी देऊ की आधी आमच्यामध्ये जे गैरसमज झालेले आहे ते मिटू. तर आता अक्षरा तेच आपल्या मनातल्या मनात विचार करत असते, मी काय सांगू. अक्षरा सारखी रस्त्याकडे बघत असते, कधी अधिपती येतील, कधी अधिपती येतील, सारखं पाठीमागे वळून बघत असते. पण आता इकडे तेवढ्यातच दुर्गीचा फोन अधिपतीला येतो. दुर्गी सांगत असते, अधिपती ताई, अहो ताईला चक्कर आली आहे, तुम्ही लवकरात लवकर घरी या. फोन ठेवते. अधिपती त्या फोनकडे बघतच असतो एक मिनिटे, म्हणतो चला छे, आता नाही लक्ष द्यायचं, लक्ष नाही द्यायचं. पण तिथे आईसाहेबांचा विचार येतो, म्हणतो नक्की काय झालं असेल आईसाहेबाला, चला परत जाऊ. तेवढ्याच आता तो गाडीमध्ये बसतो आणि ओमक्या येतो. अरे ओमक्या लगेच म्हणतो, अरे भावा कुठे चाललाय, चल वहिनी वाट पाहत असेल. नाही नाही, मला घरी जावं लागेल. आता इकडे अधिपती घरी जाण्याची तयारीत असतो, अक्षराला भेटायचं नाही. पण आता ओमक्याला फार मोठा प्रश्न पडला असेल, पडतो की आता नेमकं अक्षरा वहिनीला नेमकं सांगायचं काय, शिवानीचा फोन आला तर सांगायचं काय. तेवढ्यातच शिवानीचा पण फोन येतो. ओमक्या काहीतरी सांगतो. ओमक्या म्हणतो त्याला घरी जायची वेळ आली, काहीतरी झाले, भुवनेश्वरी मॅडमनी फोन केला होता. आता अधिपती हा घरी पोचतो. अधिपती लगेच विचारतो, आईसाहेब काय झालं तुम्हासनी, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर आता भुवनेश्वरी लगेच नाटक चालू करते, अधिपती तुम्हाला किती जपलं मी, मला माहीत आहे. अहो सुनबाईलाही तुमच्यासारखंच जीव लावलं, पण त्यांना नाही हो कदर आमच्या प्रेमाची. आणि तुम्ही एकदाचं घेऊनच या, जसं सुनबाई घरातून गेली आहे तसं तुम्ही जेवणही करत नाही, सकाळी काही करत नाही, देवपूजालाही येत नाही, तुम्ही एकदम शांत शांत राहिले, तुम्ही आधीचे अधिपती नाही राहिले. तर आता हे तिचे सगळे नाटकं असतात अधिपतीला गुंडाळून घेण्याचे आणि अधिपतीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी भरवायचे. आणि सकाळी आम्ही तुम्हाला डब्बा दिला, तो पण तुम्ही आमच्या धाका भेणं तिथंच ठेवून आला, तो पण खाल्ला नाही. तुम्ही आमचे अधिपती रांगडे अधिपती राहिले नाही, आता बदलले. नाही हो आईसाहेब, मी आहे तोच आहे. पण आता दुर्गीला प्रश्न पडतो, आता सांगायचं काय. दुर्गी म्हणते, अहो अधिपती ताईचे पार हातपाय थंड झाले होते, बेशुद्ध पडल्यासारखंच करत होती. मला काय करावं तेच कळत नव्हतं. तिचा बीपी लो झाला होता, एकदमच कमी झाला होता. तर आता तेवढ्यातच भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे गप ग दुर्गे, काही पण नको सांगू, नको अधिपतीच्या डोक्याला टेन्शन देऊ. आता मात्र इकडं अधिपतीला हे कळून चुकलेलं असतं, ही दुर्गीची नाटकच आहे. तो आपल्या मनातच विचार करत असतो. तर आता शिवानी बारीक तोंड करून सगळं झालेलं म्हणजेच अधिपती येणार नाही हे सांगत असते. अक्षराला रडूच आवरत नाही. अक्षराचं तोंड फारच बारीक होतं. अक्षरा घराकडे तशीच जायला निघते. इकडे मात्र आता अक्षराची आई विद्या ही देवासमोर हात जोडत असते, म्हणत असते, देवा माझ्या मुलीचा संसार चांगला होऊ दे, सगळं व्यवस्थित चालू दे, तुझ्याकडे एवढीच प्रार्थना आहे. तेवढ्यातच अक्षराचे बाबा येतात आणि म्हणतात, विद्या अगं मी आपल्या अक्षरासाठी खाऊ घेऊन आलेलो आहे. बघ ना आता ती दोन जीवाची आहे, तिच्यासाठी असं झालंय काय करावं आणि काय नको. हे बघ तिला चांगलं खायला प्यायला घाल, हे बघ मी तिच्यासाठी सगळं घेऊन आलोय. विद्याही म्हणते, हो अहो घालायलाच पाहिजे, आता ती दोन जीवाची आहे आणि तिच्याकडे आपण नाही तर मग कोणी लक्ष द्यायचं. तब्येत व्यवस्थित राहिली तर त्या बाळाचंही टेन्शन राहणार नाही. इकडे आता चारोहास आपल्या रूममध्ये बसलेले असतात आणि आजी तिथे चारोहांसाठी चहा घेऊन आलेली असते. तर आता चारोहास तिला म्हणत असतात, आई आपण उद्या सकाळी अक्षराकडे जाऊ आणि तिला समजावून सांगू, म्हणजे ती तुमचं नक्कीच ऐकेल आणि तिला आपल्या घरी परत घेऊन येऊ. ती तुमचं ऐकते हो, तुमचा शब्द कधीच टाळणार नाही, ती तुम्हाला कधीही नाही म्हणणार नाही. पण आजी म्हणते, नाही, हे काम तुमचं आहे, तुमचं तुम्हीच करा, यात मला घेऊ नका. आणि चारोहास लगेच म्हणतात, आता तुम्हाला माहीत आहे ना भुवनेश्वरी कशी आहे, ती कधीच काही व्यवस्थित करत नाही. आजी तिची बाजू घेत असते. चारोहासला हे कळून चुकलेलं असतं की भुवनेश्वरीने हिला धमकवलेलं आहे. काय झालंय मला माहीत आहे, तुम्हाला सर्व सत्य माहिती आहे, मग तुम्ही का सांगत नाही? त्यावर आता आजी चारोहासमोर हात जोडते, म्हणते मला माफ करा, मला आता मुलीचं ऐकावंच लागेल, एवढ्या वेळेस मला सोडा, पण आता मी नक्की सुनबाईची बाजू घेणार. मी हे चुकले, मी भुवनेश्वरीची बाजू नव्हती घ्यायला पाहिजे. मी बोलवणार, मी येणार तुमच्याबरोबर आणि आपल्या सुनबाईला घरी घेऊन येऊ आपण. तर मित्रांनो, असा काहीसा ट्विस्ट बघायला भेटणार.